वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी? नंबर एक, पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. नंबर दोन, अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारभेद निर्माण होतो. नंबर तीन, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर चार, कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. नंबर पाच, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे, शास्त्रात मान्यता आहे. च्या नंबर सहा, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर सात, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. अशाच नवीन नवीन वास्तुशास्त्राच्या गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.